Lonawala शहरातील भुशी धरणातून पाच पर्यटक वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. भुशी धरणाच्या मागे असलेल्या बॅकवॉटरमध्ये हे पर्यटक पावसाचा आनंद घेत होते. या दरम्यान धरण ओव्हरफ्लो झाल्याने हे पर्यटक वाहून गेल्याची घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे एकाच कुटुंबातील हे पाच व्यक्ती होते. या पर्यटकांचा आता शोध सुरू आहे. यामधील दोघांचे मृतदेह हाती आले आहेत आणि इतर तिघांचा शोध घेतला जात आहे. पाहूया याविषयीचे सविस्तर वृत्त. भुशी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्याने डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात धबधबे प्रवाहित होऊन धरणात येत असल्याने दुपारी एक वाजण्याच्या सुमारास धरण देखील ओव्हरफ्लो झाले आहे. या दरम्यानच भुशी धरणाच्या वरच्या जंगलात असलेल्या बॅकवॉटरवर अन्सारी कुटुंब पावसाळ्याचा आनंद घेत होते. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने पाच पर्यटक वाहून गेल्याची घटना घडली होती. याच पाच जणांमध्ये लहान मुले आणि महिलांचा समावेश आहे. ही घटना दुपारी एकच्या सुमारास घडली. भुशी धरणात एक महिला आणि दोन मुलींचे मृतदेह वाहून गेले आहेत. मृत महिलेचे वय छत्तीस वर्षे असून मुलीचे वय तेरा आणि आठ वर्षे आहे. दुसरीकडे चार वर्षाची मुलगी आणि नऊ वर्षाच्या मुलाचा शोध सुरू आहे. याविषयीचा भीमप्रहार न्यूज मराठीचे प्रतिनिधी संदीप जगताप यांनी घेतलेला आढावा. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.